नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
हॉटेल न्यू समाधान फॅमिली रेस्टॉरंटचे भव्य उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न. अकोले तालुक्यातील निसर्गरम्य वातावरणात पर्यटक व स्थानिक ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले, होम टेस्टचा लौकिक लाभलेले हॉटेल समाधान आता स्थलांतरित नवीन जागेत अधिक आकर्षक स्वरूपात सुरू झालाय. या फॅमिली रेस्टॉरंटच्या भव्य उद्घाटन सोहळ्याचे यशस्वी आयोजन आज मोठ्या थाटामाटात करण्यात आलंय. हा सोहळा माजी आमदार सन्माननीय वैभवराव पिचड यांच्या शुभ हस्ते संपन्न झालाय. प्रारंभी भंते करुणानंद व त्यांच्या भंते गण यांच्या हस्ते बौद्ध पद्धतीने विधी पार पडला. या प्रसंगी हॉटेलचे मालक संतोष पवार व त्यांच्या कुटुंबियांचा शाल पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांनी सत्कार केलाय. तसेच अनेकांनी उद्घाटनाप्रसंगी हार्दिक शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांमध्ये मुंबई हायकोर्टचे वकील ॲडव्होकेट संघराज रुपवते, वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य सचिव विजयराव वाघचौरे, बाजीराव दराडे, सुषमाताई दराडे, युवा नेते सतीश भांगरे, इगतपुरीचे राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष काशीनाथ कोरडे, भिवंडी येथील माजी सभापती रघुनाथ जाधव, तसेच चिंचोडी गावच्या सरपंच कविता सुनील मधे, रिपाईचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सुरेशराव देठे, वंचित बहुजन आघाडी अकोले तालुका अध्यक्ष रवी पवार, आंबेडकरी चळवळीचे युवा कार्यकर्ते शांताराम संगारे, प्रकाश पराड, प्रवीण देठे यांच्यासह अनेक मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या हॉटेलच्या उभारणीमध्ये या जागेचे मालक सुरेश गभाले यांचे मोलाचे योगदान लाभले. जलसंपदा विभागाच्या कॉलनीत सुमारे सन 1993 पासून संतोष पवार यांनी भाडेतत्वावर अत्यंत साध्या स्वरूपात सुरू केलेले एक छोटेसे समाधान हॉटेल आज त्यांच्या अखंड मेहनत, जिद्द आणि ग्राहक सेवेच्या वृत्तीमुळे एक भव्य व प्रतिष्ठित फॅमिली रेस्टॉरंट म्हणून न्यू समाधानच्या नावाने उभे राहिले. सन 1993 पासून ते आज तागायत पर्यंत चोखंदळ ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले हॉटेल समाधान आता नव्या स्वरूपात ग्राहकांना सेवा देण्यासाठी सज्ज झाले. नवा तरुणांनी नोकरीच्या मागे धावण्याऐवजी उद्योजकतेत उतरून कष्ट आणि प्रयत्नांनी करून यशस्वी व्यवसाय उभारता येतो याचे प्रेरणादायी उदाहरण म्हणजे संतोष पवार यांची वाटचाल असल्याचं अनेक मान्यवरांनी व्यक्त केलंय. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.